मला सांगा, ह्या सगळ्या त्यांच्या अट्टहासापायी किती जमीन आता तुमच्याकडे शिल्लक राहिले? सगळे 5-5 प्रोजेक्ट रेल्वेचे हे सगळे गुजरातकडे. बुलेट ट्रेन गुजरातला, तुम्ही जाणारच कोण बुलेट ट्रेनमधनं? वसईला थांबणार आहे का बुलेट? तुम्ही तुमचं काम केलं होतं. आणि मी महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे जातो तिकडे पहिला प्रथम हात जोडून माफी मागतो, कारण मीच ते पाप केलं होतं. मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी मतं मागितली होती तुमच्याकडे, मीच पाप केलं होतं. आता मला त्याची लाज वाटते. आणि तुम्ही विचार करा, मगाशी मी जे सांगत होतो की तुम्ही त्या वेळेला भाजपाबरोबर गळ्यात गळा घातला होता, बरोबर आहे. पण जो भाजपा अटलजी आणि अडवाणीजींच्या वेळेला होता तो भाजपा आता राहिलेला नाहीये, अजिबात राहिलेला नाहीये. जो भाजप ज्या शिवसेनेने त्यांना कठीण काळात जी एक मदत केली, तुम्ही विचार करा, आता हे 400 पार 500 पार जाऊ द्या, अबकी बार भाजपा तडीपार हे तर ठरवलेलंच आहे. पण संपूर्ण देशात भारतीय जनता पक्षाचे 2 खासदार होते, फक्त 2. तुम्हाला कोणाला माहिती आहे? 2च खासदार होते. आणि तेव्हा जर का शिवसेनेने साथ दिली नसती तर मोदीजी तुम्हाला दिल्लीचं तख्त नसतं दिसलं. अटल बिहारी वाजपेयी तुम्हाला केराच्या टोपलीत टाकायला निघाले होते. त्या दंगलीनंतर राजधर्म का पालन करना होगा हे त्यांचं वाक्य होतं. आणि अख्ख्या देशामध्ये एकमेव व्यक्ती हिंदू हृदय सम्राट ही तुमच्यासोबत तुमच्या पाठी उभी राहिली नसती तर मोदीजी तुमचा उदय राज्य देशाच्या क्षितिजावरती झाला नसता. मग 14 साली तुम्ही माझी सही घेतलीत पंतप्रधान व्हायला, 19 साली घेतलीत, आणि 19 साली तुम्ही पंतप्रधान झाल्यानंतर तुम्ही शिवसेनेचा विश्वासघात केला, उद्धव ठाकरेचा विश्वासघात केला. बरं, घरी येऊन तुम्ही गेलात. ज्या शिवसेना प्रमुखांच्या पुत्राने तुमच्या पंतप्रधान पदाच्या पाठिंब्याच्या पत्रावरती सही केली, मला खरोखर लाज वाटते की एवढी माणसं निर्ढावलेली कशी असू शकतात. ते आज मला बालासाहेब की नकली संतान म्हणतात. नकली संतान म्हणजे हा एवढा खालच्या पातळीवरती विचार करणारा माणूस, त्याच्या हातात आपण देश म्हणजे आपल्या देशाचं भवितव्य म्हणजे तुमचं आणि तुमच्या पुढच्या पिढ्यांचं आयुष्य द्यायचं. जो हिंदू हृदय सम्राटाच्या मुलाला नकली म्हणतो, उद्या तुम्हाला नकली बोलेल. एक तर यांचं मानसिक संतुलन नक्की बिघडलं असावं किंवा भारतीय जनता पक्षाने त्यांच्यावरती एवढा दबाव टाकला असेल, कारण त्यांच्याकडे दुसरा चेहरा नाहीये. इंडिया आघाडीला जे विचारतात की तुमच्याकडे चेहरा कोण, चेहरा कोण, आमच्याकडे आहे तो चेहरा, तुम्ही काळजी करू नका.
पण प्रश्न भाजपाला पडलाय की हा चेहरा चालत नाही, मोदींचं नाणं चालत नाही, आता दुसरा आणायचा कुठून आयत्या वेळेला. आणि अरविंद केजरीवाल जे बोललेत तोही एक विचार करण्याची गोष्ट आहे. कारण मोदींनीच सांगितलं की 75व्या वर्षी निवृत्त झालं पाहिजे. मोदीजी तुम्ही या वर्षीच निवृत्त होत आहे, या वर्षीच, आत्ता या 4 जूनला. मग अमित शाह म्हणाले नाही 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 तसं नाही, मोदीच म्हणजे ते म्हणाले काय की केजरीवालना धन्यवाद दिले पाहिजे की म्हणजे मोदी पंतप्रधान होतील. मोदी पंतप्रधान होतील असं नाही ते बोलले, की जर झाले तर 2 वर्षांनी ते निवृत्त होतील आणि हे कालचे बेअकली तिकडे पंतप्रधान पदावर बसतील. आणि म्हणून अमित शाह मेहनत करतात की काय, म्हणून अमित शाह मेहनत करताय. मग अमित शाह जे बोलले की 75 वय हे मोदींसाठी नाहीच आहे, म्हणजे मोदी खोटं बोलतायत. मग निवृत्ती कोणाला, फक्त अडवाणींसाठी, मुरली मनोहर जोशींसाठी, जे सगळे सुसंस्कृत चेहरे होते भाजपातले त्यांना तुम्ही 75 वर्षी निवृत्त करणार आणि मोदींसाठी निवृत्तीचं वय ठरलेलं नाही. म्हणजे स्वतःच्या पक्षात खोटं बोलतायत, देशाशी खोटं बोलतायत आणि पुन्हा मतं मागतायत.